साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. तुमच्यासाठी घेऊन आलीये तुझ्यासवे सारे हवेचा पुढचा भाग. आधीचे पार्ट्स वाचून घ्या आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. सुरुवात करूया तुझ्यासवे सारे हवे भाग 7. कॉलेजच्या त्या पहिल्या दिवशी यश मुग्धाच्या सतत मागे मागेच होता, पण ती मात्र त्याच्यापासून चांगली हातभर लांबच होती. त्या दिवशी तिची इतर कोणाशी मैत्री झाली नाही आणि पहिल्या दिवशीचं कॉलेज संपून मुग्धा घरी आली. घरात पाऊल ठेवते तोच आईनं प्रश्न केला, काय ग मुग्धा, कसा गेला कॉलेजचा पहिला दिवस? कोणी काही त्रास नाही ना दिला? त्रास आणि मला काही काय आई, मी असलं काही खपवून घेणार नाहीच मुळी. नाही हा मुग्धा, तरीही जपून राहशील. मुलं चांगली नसतात. अचानक कोणी मनात दुःख धरून कुठं एकटीला गाठलं तर काय करायचं? आणि कायदा व्यवस्था अजून म्हणावी अशी नाहीये भारतीय संस्थेची की अपराध्याला शिक्षा देतील. ते चोर सोडून संन्याशालाच फाशी देतील. तुझं ध्येय पूर्ण होईपर्यंत जशी आहेस तशीच राहा, माझं तरी सांगणं आहे. बरं आई, तू काळजी नको करू, ती स्माईल करत म्हणाली. हो ग, काळजी वाटते मला. तू बनशील ना IPS अधिकारी, तेव्हा अधिकार हातात आल्यावर मग कर हवं ते, तेव्हा मी तुला काही नाही म्हणणार, ओके? हो ग, किती काळजी करशील आई, ती हसत आईला बिलगत म्हणाली. मग काय, कोणाशी ओळख झाली की नाही आज? एखादी मैत्रीण किंवा मित्र मिळाला का नाही? आई किचनमध्ये जात म्हणाली. झाली आहे ओळख तशी. मला म्हणत होता समरदादाला तो ओळखतो. तो नाही का समरदादाचा मित्र, ज्यानं माझे ॲडमिशन केलं कॉलेजमध्ये, त्याचाच भाऊ आहे वाटतं तो, माझ्याच क्लासमध्ये आहे. अच्छा अच्छा, तो प्रियांशचा भाऊ, मग ठीक आहे. हो, पण मला ना जरा विचित्रच वाटलं तो आई. का ग, काय झालं? आईनं हसतच विचारलं. झालं काही नाही, पण जरा वियर्डच बिहेवियर होतं त्याचं. सोड ना. आज जेवण काय बनवलेस तू? ती किचनमध्ये आईच्या पाठोपाठ येत चेक करू लागली. हो वाढते हा मी, जा आधी फ्रेश तर होऊन ये. आणि हो, तुझा फोनही चालू झालाय बघ, ठेवलाय टेबलवर, तोही घेऊन ये. अच्छा हो का, आलेच, म्हणत ती धावतच फ्रेश व्हायला गेली. वर येताच टेबलवर ठेवलेला फोन पाहिला आणि तो कधी एकदा हातात घेऊन पाहते असं तिला वाटलं.
ती फोनला हात लावायला आली, पण ती थांबली आणि फ्रेश होऊन घेऊ असा विचार करत ती बाथरूममध्ये पहिली फ्रेश व्हायला गेली. काहीच क्षणांनी ती फ्रेश होऊन बाहेर येते एवढ्यात तिचा फोन वाजू लागला. अननोन नंबर होता तो. आता हा अननोन नंबर कोणाचा असेल? काही क्षण विचार करतच तिनं तो उचलला. हॅलो, ती अगदीच नॉर्मली म्हणाली, पण पलीकडून काही आवाजच आला नाही. हॅलो, हॅलो, कोण आहे? हॅलो, माझा आवाज येत नाहीये का? ती बोलण्याचा खूप प्रयत्न करत होती, पण समोरून काही आवाज येत नव्हता. ती बोलतच खाली आली. कोण आहे काहीच कळत नाहीये, बोलायचं नसतं तर फोन कशाला करतात काय माहीत, म्हणतच ती फोन डिस्कनेक्ट करत खाली डायनिंग टेबलजवळ आली. काय ग, काय झालं? तिची एकटीचीच बडबड ऐकून आईनं विचारलं. काही नाही ग, ब्लँक कॉल होता, कोणी बोलतच नव्हतं. हो का, बघू बरं मला कोणता नंबर आहे. हा बघ, मुग्धा दाखवत म्हणाली. अगं हा तर बाहेरच्या देशातला नंबर दिसतोय. सोड, असेल असाच कोणाचा तरी, तू घे जेवून बरं, आई म्हणाली. तसा तिनं समोर आलेल्या ताटातला घास खाल्ला. ऑसम आई, खूप खूप छान झाली आहे बघ भाजी, तू पण बस ना माझ्यासोबत. हो ग, बसते आहे, तू कर सुरुवात, मी आलेच, म्हणत आई किचनमध्ये गेली आणि काहीच वेळात तिचं ताट घेऊन परतली. दोघीही सोबतच जेवत होत्या. परदेशातलं असं कोण आहे जे मला फोन करणार आहे? जेवताना तिच्या मनात येऊ लागलं. तिने पटकन तो नंबर गुगलला सर्च करून पाहिला. पाहते तर तो दुबईचा नंबर होता. तसा तिचा तोंडातला घास तोंडातच राहिला. पहिल्यांदा तिला श्रीराम आठवला. श्रीरामने केला असेल का फोन? पण तो का करेल? आणि मग बोलला का नसेल? नाही, पण जर तो असता तर बोलला असता. हो, पण बोलेल तरी काय म्हणा. मुग्धा, काय अगं, कसला विचार करत आहेस? जेव ना, आई तिला विचारात पाहून म्हणाली. हो हो, जेवते, म्हणत ती जेवू तर लागली, पण मनाला किंचित अस्वस्थपणात स्पर्शून गेला होता. पुन्हा नको त्या आठवणी मनाला घेरू लागलेल्या, पण तिनं क्षणात स्वतःला जाणीवपूर्वक थांबवलं. त्या सायंकाळी डोअरबेल वाजली म्हणून मुग्धानं जाऊन दार उघडलं तर दारात यश उभा होता. हाय, तू इथं? ती प्रश्नार्थक चेहऱ्याने विचारत होती. एवढ्यात पाठीमागून प्रियांश, त्याचा मोठा भाऊही तिला येताना दिसला. तुमच्याकडे घरात बोलवायची पद्धत नाहीये का? हं? यशने हसत विचारलं.
हो नाहीये, मुग्धा म्हणत आत येत होती. एवढ्यात आईनं पाहिलं आणि आवाज दिला, अरे प्रियांश ये ना आत, बरं झालं आलास. हो काकू, ते मी या दोघांची ओळख करून द्यायला विसरलो. म्हटलं आज घरी जाऊनच बोलावं, म्हणजे कसे दोघंही सोबत राहतील कॉलेजमध्ये. हो अरे बरं केलंस, ये बस, मी चहा ठेवते तोवर तुम्हाला. ओ काकू राहू द्या, तुम्हीही बसा, थोडं बोलून आम्हीही निघू. बरं का मुग्धा, हा माझा भाऊ आहे, तुमची ओळख झालीच असेल कॉलेजमध्ये, पण तरीही आलो मी याला घेऊन. मागेच समर म्हणालेला दोघांना भेटव म्हणून, पण मलाच कामामुळे जमलं नव्हतं, त्याचा भाऊ सांगत होता. हो दादा, काही हरकत नाही, मुग्धा यशकडे पाहत म्हणाली. पण तो जरा जास्तच मिजाज करत तिच्याचकडे पाहत होता. काय रे, नाव काय म्हणालास तुझं? आईनं विचारलं तसा तो भानावर आला. यश, यश नाव माझं काकू, तो हसत म्हणाला. ओ छानच. काय रे यश, तू काय व्हायचं ठरवलेस पुढे? दादासारखा पायलट होणार आहेस की आणखी काही? मी ते यश काही म्हणत होता एवढा त्याचा मोठा भाऊ प्रियांश पुढे होऊन म्हणाला, तो यातलं काही होणार नाहीये, त्याला तर अकाउंटंट व्हायचंय. अरे दादा, कोण म्हणालं? अरे असं काय करतोस, मी IPS होणार आहे बोललो होतो ना तुला, विसरलास? यश मुद्दामच त्याच्या पुढे म्हणत होता. ओ रिअली? आणि हे कधी ठरलं? हे कधीच ठरलंय, मी बोललो होतो ना तुला, तू विसरलास बहुतेक, यश सारवासारवी करत म्हणत होता. हो का, मी विसरलो? प्रियांशने प्रश्न केला. बघा तो एक्सेप्ट करतोय विसरला ते, यश हसत म्हणाला. पण मुग्धाला त्याचा चालूपणा लक्षात आलाच. आई तू बोलत बस, मी चहा ठेवते. बस हा प्रियांश दादा, मी आले चहा घेऊन, म्हणत किंचित स्माईल करत ती किचनमध्ये आली. काय लबाड आहे हा यश, मला म्हणाला IPS होणार आहे मीही, फक्त मैत्री करण्यासाठी. आता उद्या बघतेच कॉलेजला आल्यावर. मनात काहीसं ठरवत ती चहा बनवू लागली. आजही मुग्धा नेहमीसारखी कॉलेजला आली होती. स्कूटी स्टँडवर लावून ती क्लासकडे चाललीच होती, तोच यश तिला आवाज देत आला. हे हाय मुग्धा, थांब मी पण येतोय. तिने आवाजाच्या दिशेने मागे वळून पाहिलं आणि ती पुन्हा पुढे चालत निघाली. अगं थांब थांब, किती घाई झालीये तुला? अगं अशी काय वागत आहेस? काल आवर्जून घरी आलो मी प्रियांश दादा सोबत, म्हटलं ओळख झाल्यावर तर तू नॉर्मल वागशील, पण नाहीच. काय प्रॉब्लेम आहे का तुला माझा की मुलांचा? तो तिला गाठत म्हणाला तशी ती जागेवर थांबत त्याच्याकडे वळली. हो आहे, माझा विश्वास नाही कोणावर, आणि तू वागलास तसाच ना, माझ्याशी खोटं बोलायचं नाही हा. आणि काल बोलता बोलता तुझं खरं रूप मला कळालंच ना.
म्हणजे आता काय झालं? काल तू खोटं बोलला होतास हो ना? भले तुला IPS व्हायचं होतं तर तुझ्या दादाला माहीत नसेल का? मग तो का काल तसा म्हणाला? म्हणजे याचा अर्थ तू फक्त माझ्याशी मैत्री करायची म्हणून खोटं बोललास हो ना? अरे असंच काही नाहीये. मग कसं आहे मिस्टर यश, कळतं हा मला, म्हणत ती जाऊ लागली. अगं ये मुग्धा, बरं सॉरी, पण आता मी खरंच IPS व्हायचा विचार केला आहे. IPS नाही होता आलं तरी निदान इन्स्पेक्टर तर होऊच शकतो. तुझ्याकडून मला प्रेरणा मिळाली आहे. तुझी शपथ. माझ्याकडून. आता हे अति होत आहे हा. नाही मुग्धा, I am serious. मला दादाने तुझ्या पास्टबद्दल सांगितलं अँड I request you यार, खरंच जोक नाही, इतक्या परिस्थितीतून उभं राहणं. You are just an example for everyone. तो हे सिरियसली बोलत होता. मुग्धालाही यावेळी तो सिरियसली बोलतोय असंच वाटलं. ओके, लेट होतोय, क्लास सुरू होईल, म्हणत ती निघाली आणि यशही तिच्यासोबत निघाला. ते दोघे क्लासरूमच्या जवळ आले असावे तर त्यांना सिनियर मुलांचा ग्रुप लाईनने उभा दिसला. मुग्धा दुर्लक्ष करून निघाली होती. एवढ्यात एका मुलीने मध्येच पायाने तिला अडवलं आणि मुग्धा अडखळून खाली पडली. तिचा मोबाईलही जरा साईडला जाऊन पडला. ती तो स्वतःला सावरत उचलणार तर एका मुलीने तो आधीच घेतला आणि तिच्या हातालाही येणार नाही असा उंचीवर पकडला. ए, माझा फोन दे हा, मुग्धा म्हणाली. फोन पाहिजे तुला? बरं, तुझा हा फोन पाहिजे ना, तर समोरून जो कोणी येईल त्याला प्रपोज करून दाखव. का? मी का करायचं असं? तू कर ना. ए, उलट बोलू नकोस. फोन पाहिजे ना तर करावं लागेल, नाहीतर तू हा फोन विसर. ए, का त्रास देताय तिला? तिचा फोन द्या बरं, आमचा क्लास मिस होईल, यशमध्ये येत म्हणाला. ए, तू जातोस का? जा ना, तुला कोणी रोखलंय का? ती यशलाही म्हणाली. तसं त्या दोघांनी एकमेकांकडे पाहिलं. मुग्धा चल, आपण सरांनाच कंप्लेंट करू, बघू कसा देत नाहीत या फोन. थांब यश. ए, गपगुमानी फोन देतेस का? मला वाकड्यात शिरायला लावू नकोस हा, मुग्धा म्हणाली. वाकड्यात तू शिरत आहेस, आमच्याशी पंगा नाही हा घ्यायचा. तो बघ, समोरून येल्लो टी शर्टमध्ये एक हँडसम मुलगा दिसतोय ना, त्याला जाऊन प्रपोज कर. जा जा. मग माझा फोन मिळेल? हो मिळेल. ओके यश, मी आलेच, म्हणत ती निघू लागली तर यशने पकडलं. मुग्धा, अगं वेडी आहेस का? हे काय करत आहेस तू? तू थांब, मी आलेच, म्हणत खरंच ती त्या मुलाच्या दिशेने निघाली. ती पाहता पाहता त्या मुलाच्या जवळ पोहोचली. तो मध्येच त्याच्या गर्लफ्रेंडशी बोलत थांबलेला. तो कॉलेजमधला सर्वात हँडसम आणि सिनियर मुलगाही होता, ज्याच्याशी त्याची गर्लफ्रेंड कोणालाही बोलूच द्यायची नाही. ते दोघं बोलत असताना मुग्धा तिथं आली आणि तिनं त्याच्या खांद्यावर टॅप केलं.
एक्सक्यूज मी, तिचा गोड आवाज मागून आला तसा तो वळला. Yes. Hey, how dare to talk with him? हां, he is my boyfriend. त्याचीच गर्लफ्रेंड पुढं येत आणि तिला ढकलत म्हणाली. Oh Shweta, calm down, let her talk what she wanted to speak. No, who are you? तिचा आवाज तिथे जवळजवळ घुमलाच. Hey, I am sorry, मला तुम्हाला त्रास नाही द्यायचा आहे. हाय, मी मुग्धा आणि हा तुझा बॉयफ्रेंड आहे. मला काहीच प्रॉब्लेम नाही दी. बरं का दादा, त्या पाठीमागे 3 मुली आहेत ना, त्या मला म्हणाल्या तुला जाऊन प्रपोज कर. माझा मोबाईल घेतला आहे त्यांनी, तो देत नाही आहेत त्या, म्हणून मी आले. श्वेतानं त्या दिशेने पाहिलं तर त्या तिघींनी लक्ष नसल्याचं दाखवलं. त्या मुली? हो त्याच, मुग्धा म्हणाली. तसा श्वेतानेच तिचा हात पकडला आणि मुलींकडे घेऊन निघाली. ते पाहताच त्या तिघीही विखुरल्या आणि तिथून तिचा मोबाईल तसाच खाली सोडून पळून गेल्या. यशने तो लागलीच घेतला. पुन्हा भेटा हा, मग पाहतेच तुम्हाला, युजलेस. पळणाऱ्या त्या मुलींवर खेकसली. मुग्धा, चल लेट होतोय आपल्याला, हा घे तुझा फोन, यश तिला आठवण करून देत म्हणाला. हो thanks दी, मी जाऊ का आता? ती श्वेताला म्हणाली. माझं नाव श्वेता आणि दी काय? मला श्वेता म्हणालीस तरी चालेल. फ्रेंड्स? श्वेता तिच्यासमोर हात करत म्हणाली. ओके फ्रेंड्स, मुग्धा तिच्या हातात हात देत म्हणाली. आणि हो, पुन्हा कधी त्रास दिला त्यांनी तर मला सांग, बघतेच त्यांना आता. पुन्हा वाटे जाणार नाहीत तुझ्या. ओके ओके बाय, आता निघतो, लेट झालाय क्लासला, मुग्धा हसत म्हणाली. हो बाय, चल गौरव, म्हणत श्वेता तिच्या बॉयफ्रेंडसोबत निघून गेली आणि मुग्धा यशसोबत निघून गेली. अखेर मुग्धाचं कॉलेज नेहमीसारखं सुरू झालेलं. त्या दिवसापासून ती श्वेताची खास फ्रेंड झाली. श्वेता सिनियर असल्याने तिला बरीच हेल्प मिळायची. तिच्यामुळे आता तिची हळूहळू नवीन मैत्रिणींशीही ओळख होऊ लागलेली. त्यांचा आता ग्रुपच बनत चालला होता. त्यांच्या ग्रुपमध्ये यश, श्वेताचा बॉयफ्रेंड गौरव, श्वेता, संजना आणि स्वतः मुग्धाही होती. आजचा पार्ट इथंच संपलाय. कथा आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.